नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 25 जुलै आणि 25 जुलैचे दररोज आपण सकाळी 6:30 वाजता 20 प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे. आणि मित्र हो, जर आपण नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून आपल्याला प्रत्येकाला स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याला मदत होऊ शकते. ठीक आहे, सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. आपण सुरू करतोय कालचा प्रश्न. नुकतेच भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. ते कितवे उपराष्ट्रपती होते? त्याचं उत्तर आहे 14वे उपराष्ट्रपती होते. आजचा पहिला प्रश्न, भारतीय संसदेने अलीकडे the bill of lading bill 25 मंजूर केलं. या कायद्याचा मुख्य उद्देश काय आहे असा आपल्याला प्रश्न विचारला मित्र हो. त्याचं उत्तर आहे भारतातील समुद्री व्यापारामधील कागदपत्री प्रक्रियेला डिजिटल रूप देणे हा या बिलचा उद्देश आहे. आपण इन डिटेल पाहूया. पहिल्या हे बिल काय आहे? माल वाहतुकीसाठी वापरले जाणारे एक महत्त्वाचे कायदेशीर दस्तावेज. माल पाठवणारा आणि माल पोचवणारा यांच्यातील व्यवहाराचा पुरावा ही सध्या पेपर स्वरूपात दिली जाते. The bill of lading bill 25 वैशिष्ट्य, इलेक्ट्रिक बिल ऑफ लँडिंग ला कायदेशीर मान्यता. 1856च्या या बिल लँडिंग ऍक्टच्या जागा घेणारा आधुनिक कायदा. व्यापार सुलभता वाढवणे, वेळ व खर्चात बचत करणे आणि डिजिटल इंडियाच्या मोहिमेच्या उद्दिष्टांची सुसंगत विचार करणे आणि त्यासाठी आपल्याला मदत होते आणि कुठेही भ्रष्टाचार होणार नाही याची शाश्वती देते. पुढं नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, इनविक्टस संशोधन कार्यक्रम कोणत्या उद्देशाने युरोपियन स्पेस एजन्सी ESA कडून सुरू करण्यात आला आहे? त्याचा उद्देश काय असा आपल्याला प्रश्न विचारला मित्र हो. आपल्याला उत्तर सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. हायपरसोनिक वेगाने जाणारे पुनर्वापरणीय अंतराळ विमान विकसित करण्यासाठी हायपरसॉनिक. ठीक आहे, युरोपियन स्पेस एजन्सीने सुरू केलेला हे एक उद्देश आहे, लक्षात ठेवा. काही आपण डिटेल पाहूया. ठीक आहे, बघा इन आहे ना इनविक्टस, बरोबर आहे. Hypersonic test platform for Europe हा एक प्रगत हायपरसोनिक मॅक 5+ विमान म्हणजे मॅक 5+ विमान विकसित करण्यासाठी युरोपाचा संशोधन उपक्रम आहे. युरोपियन स्पेस एजन्सी ESA ने हा उपक्रम सुरू केला असून याचा उद्देश युरोपासाठी पुनर्वापरयोग्य हायपरसोनिक विमान विकसित करणे. हा विमान जमिनीवरील रचनेवरून रनवेवरून उड्डाण करेल आणि हायपरसोनिक वेगाने मॅक 5+ उडेल. हे यान हायड्रोजन इंधनावर चालणारे असेल, ते अधिक पर्यावरणस्नेही ठरेल. ठीक आहे, हे पण सांगितलं. आणखी एक पॉईंट बघितलं गेलं तर काय आहे, तर UK आधारित आहे ना फ्रेझर NASH नाश कन्सल्टन्सी या संस्थेच्या नेतृत्वाखाली हा प्रकल्प सुरू आहे आणि इतर प्रमुख भागीदारी सुद्धा आहेत याच्यामध्ये, लक्षात ठेवा. काही पार्ट्स आहेत म्हणजे जेणेकरून सर्वांनी मिळून ते काम करण्याचा हा त्यांचा एक उद्देश आहे. म्हणजे आपण जर पाहायला गेलं जनरल सपोर्ट टेक्नॉलॉजी प्रोग्राम हे त्यांच्यासोबत आहेत. एक पॉईंट आणखी एक आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन तिसरा, सुप्त क्षयरोग संसर्ग म्हणजे LTBI ओळखण्यासाठी CYTB त्वचा चाचणी अंमलात आणणारे पहिले भारतीय राज्य कोणते? म्हणजे सुप्त क्षयरोग संसर्ग एक त्वचेचा एक चाचणी केली जाते CYTB नावाने आणि ती पहिलं भारतीय राज्य कोणतं जेणेकरून त्यांनी की ह्याची चाचणी अंमलात आणली आहे? तर ते राज्य पाहायला गेलं तर ते केरळ नावाचं राज्य आहे. काय आहे? CYTB skin taste एक नवीन पिढीची त्वचा चाचणी आहे जी TBची सुप्त संसर्गाचे अचूक निदान करण्यात मदत करते. ही चाचणी Serum Institute of India IIT हैदराबादच्या सहकार्याने विकसित करण्यात आली आहे. केरळ ही चाचणी लागू करणारे पहिले भारतीय राज्य ठरले. मित्र हो, बनवले कोणी? IIT हैदराबादने तयार केलं आहे आणि लागू करणारे पहिले राज्य कोणतं? केरळ आहे. दोन्ही पॉईंट आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. या कार्यक्रमाचा उपक्रमाचा उद्देश सुप्त TB संक्रमित लोकांना लवकर शोधणे, उपचार सुरू करणे जेणेकरून TBचे प्रसारण थांबवता येईल. ठीक आहे, पहिलं राज्य कोणतं? राबवणारं पहिलं राज्य कोणतं? अंमलात आणणारं पहिलं राज्य कोणतं? केरळ. आणि कोणी तयार केले हे? IIT आणि सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया आणि IIT हैदराबादने तयार केलेलं आहे. पुढं चौथा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस 25चा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला आहे? तर ते Nitingadkari यांना तो पुरस्कार जाहीर झाला आहे. ठीक आहे, नितीनजी गडकरींना पुरस्कार जाहीर झालेला आहे. काय या डिटेल पाहूया. 25चा 43वा लोकमान्य टिळक पुरस्कार जाहीर झाला. 1 ऑगस्ट रोजी लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी निमित्त हा पुरस्कार देण्यात आला. काय काय स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि 1 लाख रुपये रोख रक्कम स्वरूप आहे. 83 रोजी हा पुरस्कार सुरू झाला आणि पहिला पुरस्कार SM Joshi यांना प्रदान करण्यात आलेला आहे. थोडेसे जुने बघूया आपण. 25चा Nitingadkari, 24चा सुधाजी मूर्ती, 23चा नरेंद्रजी मोदी, 22चा TC Thomas आणि 21चा सायरस पुनावाला. 21, 22, 23, 24, 25. आपण 21 ते 25 सगळे पुरस्कार घेतले जेणेकरून आपल्याला कोणताही विचारला तर आपल्याला माहीत असावा, लक्षात ठेवा. ठीक आहे, नेक्स्ट पाचवा प्रश्न, केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांनी लोकसभेत राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक टिंबटिंब सादर केले. तर कोणते केव्हाचे विधेयक सादर केले? आपण जर बघितलं 2025 चे विधेयक सादर केलेले आहे. कुठलं? राष्ट्रीय क्रीडा प्रशासन. काय आपण हे पाहूया.
हे विधेयक भारतीय खेळामध्ये पारदर्शकता, जबाबदारी आणि चांगल्या प्रशासनाच्या दिशेने एक मोठे पाऊल मानले जाते. या विधेयकाअंतर्गत एक राष्ट्रीय क्रीडा मंडळ तर NSB तयार केले जाईल, ज्याला भारतीय क्रिकेट नियम मंडळ सह राष्ट्रीय क्रीडा महासंघ वर नियम बनवण्याचे आणि देखरेख करण्याचे व्यापक अधिकार असतील असं सांगण्यात आलेलं आहे. त्याला NSB आपण त्याला नाव दिलेलं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे जरी ते कुठलंही लेवल नियम मंडळ असेल, इंडियातलं कुठलंही स्पोर्ट्स, त्याच्यावर सुद्धा कंट्रोल केलं जाईल, लक्षात ठेवा. ओके, पुढे सहावा प्रश्न आपण पाहतोय की जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवादामुळे प्रभावित झालेल्या कुटुंबांना मदत करण्यासाठी अलीकडे कोणी एक समर्पित वेब पोर्टल सुरू केले आहे? तर ते मनोज सिन्हा यांनी वेब पोर्टल सुरू केले आहे. ठीक आहे, 22 जुलै 2025 रोजी जम्मू काश्मीरमधील LG Manoj Sinha यांनी केले. होम डिपार्टमेंट आणि नॅशनल इन्फॉर्मेटिक्स सेंटर NIC च्या संयोगाने हे पोर्टल विकसित केले आहे. तर मनोज सिन्हा कोण आहे पाहूया आपण. केंद्रशासित प्रदेशाची स्थापना जम्मू काश्मीरची 31 ऑक्टोबर 2019. मुख्यमंत्री ओमार अब्दुल्ला, उपराज्यपाल मनोज सिन्हा, राजधानी श्रीनगर आणि जम्मू दोन राजधान्या आहेत, लक्षात ठेवा. सातवा प्रश्न, अटल इन्व्हेन्शन मिशनचे मिशन डायरेक्टर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर दीपक बागला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अटल इन्व्हेन्शन मिशन हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, स्थापना झाली 2016, नीती आयोगाद्वारे होतं. उद्दिष्ट शाळा, उच्च शिक्षण संस्था, संशोधन संस्था, MSMEs यांच्यामध्ये नवोन्मेष म्हणजे नवीन आहे ना, इनोव्हेशन्स आहे ना असं, आणि उद्योजकता यांना चालना देणे, जे नवीन उद्योजकांनी उद्योजकता यांना चालना देणे. ठीक आहे, काय आहे अटल आहे ना, तर आपण बघूया शाळेमध्ये नवोन्मेषासाठी लहान प्रयोगशाळा, ठीक आहे, लॅब आहे, नंतर सेंटर्स आहेत स्टार्टअपसाठी इन्क्युबेशन सुविधा, आणि पाहायला गेलं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे व्यावसायिक नेटवर्क असणारे, लक्षात ठेवा. आणि नवोन्मेषाला चालना देण्यासाठी स्कीम्स आहेत. काय आहे? स्कीम्स आहेत. ते नव्या भारताच्या गुंतवणूक आणि स्टार्टअप इकोसिस्टीममध्ये एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहेत. विशेषतः इन्व्हेस्ट इंडियाचे माजी CEO सुद्धा आहेत, लक्षात ठेवा. त्यांची सध्या आता निवड करण्यात आली आहे दीपक बागला यांची. ठीक आहे, आठवा प्रश्न, नासा इस्रो संयुक्त मोहीम निसार चे कोणत्या दिवशी प्रक्षेपण होणार आहे? तर ते 30 जुलै रोजी प्रक्षेपण होणार आहे. नासा आणि इस्रोच्या संयुक्त मोहीम निसार. ISRO synthetic aperture radar है ना, 30 जुलै 2025 रोजी, आणि स्थान श्रीहरिकोटा आणि वाहक रॉकेट GSLV F-16. मुख्य वैशिष्ट्य निसार म्हणजे NASA ISRO synthetic aperture radar आहे, नासा आणि इस्रोच्या सहकार्याने. उद्दिष्ट पृथ्वीवरील परिसंस्था, बर्फाच्छादन, भूसंकलन, भूकंप, ध्रुवीय हालचालीचे निरीक्षण, नैसर्गिक आपत्तीच्या पूर्वसूचना, हवामान बदल अभ्यास आणि भूगर्भीय प्रक्रियांचे विश्लेषण करणे. तंत्रज्ञान L band SAR नासाद्वारे विकसित आणि S band SAR इस्रोद्वारे विकसित. सिंथेटिक ॲपर्चर रडार म्हणजे SAR याचं फुल नेम होतं. हवामान किंवा प्रकाशामुळे प्रभावित न होता उच्च रेझोल्युशन प्रतिमा मिळवते. ठीक आहे, हे काम खूप महत्त्वाचं आहे. हवामान कसंही असू दे तर रेझोल्युशन उच्च प्रतिमा मिळवता येतं, म्हणून एल बँड आणि एस बँड हे दोन विकसितद्वारे तिथे दिलेलं आहे. आणि एल बँड हा नासाचा आहे आणि एस बँड हा इस्रोचा आहे. हे दोन पॉईंट आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नववा प्रश्न, जागतिक मेंदू आरोग्य दिन वर्ल्ड ब्रेन डे कोणत्या तारखेरोजी साजरा केला जातो असा आपल्याला प्रश्न विचारलाय. केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे 22 जुलै रोजी साजरा केला जातो. ठीक आहे, 2014 मध्ये जी सुरुवात झाली मित्र हो, लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे. आणि 25चा हा विषय काय होता, म्हणजे त्याचा थीम काय होतं, brain health for all ages, म्हणजे ज्यामुळे सर्व वयोगटात मेंदू निरोगी ठेवण्याचे महत्त्व अधोरेखित करतो. ठीक आहे, ओके. नेक्स्ट 10वा प्रश्न, ग्रामीण भागात विमा सखी योजनेला प्रोत्साहन देण्यासाठी खालील कोणत्या दोन संस्थांनी सामंजस्य करार केलेला आहे? दोन संस्थांनी मिळून केलेला करार आहे मित्र हो, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, कारण की जर पाहायला गेलं तर खूप महत्त्वाचा पार्ट आहे हा. तर दोन्ही कोण आहे? LIC आणि ग्रामीण विकास मंत्रालय. ठीक आहे, देशाची ग्रामीण विकास मंत्रालय LIC स्थापना केव्हा झाली? 1956, लक्षात ठेवा. ठीक आहे, LIC स्थापना केव्हा झाली? 1956. पुढे डिटेल पाहूया. ग्रामीण भागातील महिलांद्वारे विमा उत्पादनाची माहिती, नोंदणी, सेवा पोहोचवण्यासाठी विमा सखी योजनेला चालना काय आहे पाहूया. ही महिला आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण आजीविका अभियानमधून निवडल्या जातात. या गावातच लोकांना विमाविषयक मार्गदर्शन सेवा पुरवतात. महत्व महिलांना स्वरोजगाराची संधी देते, ग्रामीण भागात विमाविषयक जनजागृती करते, आर्थिक समावेशनाला चालना देते. हे तीन महत्त्वाचे पार्ट्स त्याच्यामध्ये आहे. ठीक आहे, 11वा, जगात रस्ते नेटवर्कच्या बाबतीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? अमेरिका प्रथम क्रमांकावर मित्र हो, भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि चायना जर पाहिलं गेलं 3 नंबरवर आहे. ठीक आहे, माहीत असणं आवश्यक आहे. 12, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेने अर्थात ICMR ने देशातील पहिली स्वदेशी टिंबटिंब लस विकसित केलेली आहे. तर ती कोणत्या देशाची लस विकसित केलेली आहे असा आपल्याला सुंदर आणि साधासा प्रश्न विचारलाय, तोही आपल्याला माहीत पाहिजे. तर जास्त मित्र लक्षात ठेवा, मलेरियावर पहिली स्वदेशी लस विकसित केली आहे. अमेरिकेने युनेस्कोमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला असून त्याचे आतापर्यंत कितव्यांदा युनेस्को सोडले आहे, म्हणजे अमेरिका कितव्यांदा युनेस्को सोडलेला आहे असा विचारलाय, तर तिसऱ्यांदा पुन्हा तो सदस्य झालेला आहे. ठीक आहे, 14वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने जाहीर केलेल्या महिला एकदिवसीय फलंदाजी क्रमवारीत स्मृती मानधना कितव्या क्रमांकावर आहे? तर त्या सध्या पहिल्या क्रमांकावर आहेत. 15वा प्रश्न, कोनेरू हम्पी फाईट महिला विश्वचषक 25 उपांत्य फेरीत पोहोचणारी कितवी भारतीय महिला ठरली आहे? मित्र हो, ती पहिलीच भारतीय महिला ठरलेली आहे. आणि ते जर पाहायला गेलं कोनेरू हम्पी या आंध्र प्रदेश राज्याच्या आहेत. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. 16वा, कोणती बँक नेट झिरो बँकिंग अलायन्समधून बाहेर पडली आहे? HSBC ही बँक बाहेर पडली आहे. नेट झिरो बँकिंग अलायन्सची स्थापना 2021 मध्ये झाली, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं 17वा प्रश्न, धोक्यात असलेल्या वनस्पती संवर्धन कार्यक्रम टिंबटिंब राज्यात सुरू करण्यात आला आहे. ठीक आहे, कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. याचा उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्यात सुरू करण्यात आलेला आहे. 18वा प्रश्न, टिंबटिंब DNA index system पर्यावरण आणि वन हवामान बदल मंत्रालयाने सुरू केले आहे. तर गेंडा DNA index system पर्यावरण वन आणि हवामान बदल मंत्रालयाने सुरू करण्यात आलेला आहे. जुलै 25 मध्ये भारत ग्रीस पासेक्स उत्तीर्ण सराव टिंबटिंब येथे आयोजित करण्यात आला होता. तर तो मुंबईमध्ये आयोजित करण्यात आला होता. 20वा प्रश्न, ॲस्ट्रा हे स्वदेशी बनावटीचे beyond visual range air to air missile आहे जे टिंबटिंब संस्थेने विकसित केलेले आहे. तर ते DRDOने विकसित केलेले आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, राष्ट्रीय प्रसारण दिन केव्हा साजरा केला जातो? 24 जुलै, 25 जुलै, 26 जुलै, 27 जुलै. कमेंटमध्ये उत्तर सांगा मित्रांनो, जेणेकरून आपला एक स्वतःचा कॉन्फिडन्स लेवल वाढत जाईल. आणि उद्या याच टायमाला याच वेळी आपण भेटू मित्रांनो. आणि संपूर्णपणे आपण हा जो व्हिडिओ आहे एकमेव कारण आहे तो स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याला त्याची मदत होते. ठीक आहे, ओके मित्रांनो, धन्यवाद, thank you. उद्या आपण याच टाईम याच वेळी भेटू सकाळी 6:30 वाजता. धन्यवाद, thank you.